नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती वरोरा जात आहे लोकल, आवक आले 975 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7071 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा जात आहे लोकल, आवक आलेली 752 क्विंटलची, किमान दर भेटले 6300 रुपये, कमाल दर भेटले 7051 रुपये आणि सर्वात दर भेटले 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भिवापूर जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली 690 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7070 रुपये आणि सर्वात दर भेटले 6985 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती, आवक आलेली 85 क्विंटलची, किमान दर भेटले 7150 रुपये, कमाल दर भेटले 7450 रुपये आणि सर्वात दर भेटले 7300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आली 3800 क्विंटलची, किमान दर भेटले 7051 रुपये, कमाल दर भेटले 7075 रुपये आणि सर्वात दर भेटले 7075 रुपये. त्यानंतरची बाजार समिती किनवट, आवक आलेली 35 क्विंटलची, किमान दर भेटले 6750 रुपये, कमाल दर भेटले 6875 रुपये आणि सर्वात दर भेटले 6825 रुपये. त्यानंतरची बाजार समिती राळेगाव, आवक आलेली 2000 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7080 रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली 156 क्विंटलची, किमान दर भेटले 6950 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले 6975 रुपये. त्यानंतरची बाजार समिती धरणी जात आहे 1A4 लांब स्टेपल, आवक आलेली 150 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 6900 रुपये आणि सर्वात दर भेटले 6850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोट जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 300 क्विंटलची, किमान दर भेटले 7250 रुपये, कमाल दर भेटले 7690 रुपये आणि सर्वात दर भेटले 7600 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.